कर्नाटक राज्यातील सर्व प्राथमिक शाळा आजपासून प्रारंभ. सदलगा शहरातील कुवेंपू शालेय संकुलातील सर्व प्राथमिक शाळांचा परिसर आज सकाळपासूनच मुलांच्या किलबिलाटाने गजबजलाय. शाळेच्या परिसरात पालक व मुलांची मोठ्या प्रमाणात गर्दी. कर्नाटक राज्यातील सर्व प्राथमिक शाळा सन 2024-25 या शैक्षणिक वर्षाकरता आजपासून प्रारंभ झाल्या. पहिल्या दिवशी सदलगा शहरातील कुवेंपू शालेय संकुलातील सरकारी उच्च प्राथमिक मराठी शाळा येथे मोठ्या उत्साहाने सर्व विद्यार्थी वर्गाचं जल्लोषात आणि आनंदी वातावरणात स्वागत करण्यात आलं. या प्रसंगी प्रशालेच्या मुख्याध्यापिका श्रीमती KD Shastri, SDMC अध्यक्ष श्री दिलीप करंगळे, सदलगा शहरातील ज्येष्ठ पत्रकार श्री अण्णासाहेब कदम, पत्रकार श्री तात्यासाहेब कदम, माजी SDMC अध्यक्ष श्री मलगौंडा पाटील, शालेय समितीचे उपाध्यक्ष श्रीमती शरीफा अपराज, सदस्य संदीप कुंभार, सिकंदर डाके, सिकंदर डांगे, शालेय शिक्षिका GS Kumbhar, Shrimati RN Shinge, Shrimati SB Patil, Kumari Jyoti Karangale, पालक श्री शमशाद शिकलगार या सर्वांच्या उपस्थितीत प्रशालेच्या प्रांगणात विद्येचे आराध्य दैवत सरस्वती देवी प्रतिमेचं पूजन करून सर्व विद्यार्थ्यांना मिठाई व शालेय विभागाकडून पुरवण्यात आलेल्या पाठ्यक्रमाच्या पुस्तकांचे वितरण प्रशालेतील इयत्ता पहिली ते सातवी वर्गातील विद्यार्थ्यांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. एकंदरीत शालेय परिसर शालेय मुलांच्या उपस्थितीने सर्व शालेय परिसर गजबजून गेला होता. पुन्हा नवीन जोमाने विद्यार्थी प्रशालेत दाखल होताना दिसत होते. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.